आवाज मानदेशात तुम्ही भाजपसोबत आला आणि जयकुमार गोरेंचा चौथ्यांदा विजय झाला त्याबद्दल भावना काय तुमच्या विजयानंतरच्या मी <laughs> ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदरपासून पण जया वर्षी वातावरण चांगलंच होतं आणि मी आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी सांगितलं होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मतं वाढतील मी कमीत कमी चार ते पाच कोपरा ते दहा किती वाढले शब्द दिलता राजकारण जिल्ह्यातल्या सगळ्याच महायुतीचे उमेदवार निवडून आले राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी घेऊन ते चालू झाली राम भाऊ झालेच जास्त काय झालं माहिती का रामभाऊ हा सातारा जिल्ह्याला कॅन्सर आहे की सगळ्यांनी ठरवलं होतं आतून माझ्यासारख्या जयभाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं की एकदा कॅन्सर घालवायचं होतं है। है। गाल गाल हो पार एक एक ते काय होतं मत्ताच्या रूपानं होतं घालवलं अशी विजयी मिरवणुकीच्या नाही निमित्तान तुम्ही दोघं बंधू एकमेकाच्या गळ्यात पडला त्यावेळेस भावना नेमक्या काय वाटतं काय बारा वर्षानंतरच मग एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात तर त्याच्या भावना असतात त्यांना सांगण्यासारखं असं राष्ट्रवाईचा भाले किल्ला होता सातारा जिल्हा तर काय आता माहीत आहे तो भाजपचा भा बालेकिल्ला तर इथून पुढं दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची थे, वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची थे, आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयाबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवार वेळेस इथ आले त्या सभेत त्या भाषणात ते एकदा पण म्हणजे गारकी साहेबांनी उभं द्या <laughs> निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले उलट असत पवार साहेबांचं हमेशा उलट पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली शेखर भाऊ सुरेंद्र ते स्वडाव होते बिर्ज धरू नका त्याच्या मायनेच कार्यक्रम त्याचा करेक्ट केलाय आणि खटाव तालुक्यात आठ हजार लीड मध्ये झोक नाही हो थी। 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 <laughs> हे म्हणलं की प्रभाकर गारगे म्हणले होते की जय शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होत एक होत तर मग आता लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारच लीड आहे मग अस्मिता आठ हजारावर वर राहिली का तुमची आठ हजारच लीड आम्हाला मिळाली ही अस्मिता तुमची तुला पुढच्या बाटलीच चिन्ह परमनंट द्या जसं जयाबाला परमनंट अनुसार केला तसं बाटलीचं चिन्ह देऊन टाका tem <laughs>